नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, Kolhapur road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. बीड जिल्ह्यातील मौजे पोखरी डिसेंबर महिन्यात थंडीचा कडाका असतो. परिणामी आंब्याला चांगला मोहर फुटतो. मात्र ऐनवेळी मोहर फुलण्याच्या वेळेला हवामानात बदल होऊन रिमझिम पाऊस व ढगाळ वातावरणामुळे नुकत्याच झाडाला उमललेल्या आंब्याच्या मोहरांच्या अंकुराला जोरदार फटका बसला असून मोहर गळतीस सुरुवात झाली असून त्याचबरोबर मोहरावर पाणी साचल्याने करपा व भुरी रोगाचा प्रादुर्भाव वाढला असून आंबा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून कृषी विभागाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर ढवळे यांनी केली आहे.
मी रणजित ज्योतिराम खिल्लारे, राहणार पोखरी घाट. आम्ही तीनशे आंब्याचा बाग पाच वर्ष झालं जोपासतो. माग मागल ते धुकं आलं तर त्यामुळे तवर गळून गेला. आता पण काल परवाच्या रिमझिम पावसामुळे तौर झडण्याची शक्यता आहे.
कुठल्या जातीचे आंबे?
केशर केशर जातीचा आंबा आहे. तीनशे आंब्याची झाडं आहेत.
दरवर्षी अंदाजे किती उत्पन्न होत असतं तुम्हाला?
दरवर्षी पाच लाखाचं नुकसान म्हणजे उत्पन्न होत असतं.